सॅचेटमधून ओळखा तुम्ही की बाबा किलो मागं काय दर असेल आणि छोटे छोटे आपण ते अवेलेबल करून दिलेले असतील तर. आता तुम्हाला आणखीन आश्चर्य वाटेल, म्हणजे तुम्ही गुगलला विचारायचं की भारतातून एक्सपोर्ट होणारं साहित्य आणि भारतात इम्पोर्ट करण्यात येणारं साहित्य, आणि फार काय नाही लागणार, तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींवरती चर्चा घडवून आणू शकतो आपण. लक्षात आलं का? अगदी हसू येईल तुम्हाला, मी काय सांगत नाही आत्ताच, तुम्ही सांगायचं ते, त्या आशयाने आपण चर्चा पुढं नेत जाऊ. लक्षात आलं का? काही गोष्टी मी जर सांगितलं तर तुमचा विश्वास बसणार नाही. चहा किती लाख रुपये किलो असू शकतो आणि साधी साधी रोजची तुमच्या डोळ्यादेखतची पानं देखील नाही का, ठराविक त्याच्या जे काही आशा आहेत त्याच्यानंतर ती जागतिक बाजारपेठेत त्याचा भाव काय असू शकतो ह्याचा तुम्ही अंदाजसुद्धा काढू शकत नाहीत. लक्षात आलं का? राहिली गोष्ट कालची की छोट्या प्रमाणात ते वेपर्स किंवा बटाट्याचं किंवा मटरचं उदाहरण सांगितलेलं आणि जास्त प्रमाणावरती जर का वेल्थ क्रिएशन असेल तर त्या अनुषंगाने ABCD प्रकल्प. लक्षात येत आहे का तुमच्या? तर आपल्याला कसं आहे की काय म्हणायचं आपण, कुठंही आपण पाहतो की जॉईंट म्हणजे जोडणी म्हणजे दुवा, सेतू म्हणजे सांधन. लक्षात आलं का? तर आपलं निकष काय आहे की ना आरोप ना प्रत्यारोप, फक्त पाठपुरावा. लक्षात आलं का? म्हणजे काय आहे की हे ह्यांच्याबद्दल काय म्हणतायत आणि हे ह्यांच्याबद्दल काय म्हणतायत, त्यापेक्षा आपल्या सगळ्यांचं गमक काय आहे पुढच्या येणाऱ्या भविष्यातील आपल्या पिढ्यांसाठी आणि त्या आशयाने आपण काय पाठपुरावा करतोय हे अगत्याचं. आज 29 सप्टेंबर 2024 रविवार. उद्या विदर्भ भागामध्ये म्हणजेच महाराष्ट्राच्या पूर्व भागातील भंडारा असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल किंवा अकोला असेल, त्याच्या लगोलग अमरावती असेल, आणखीन कुठला राहिला असेल तर तुम्ही पाहून घ्या. पण उद्या लाईफस्टाईल ओपी म्हणतात नमस्कार साहेब, नमस्कार. बादल दादू म्हणतात जय शक्तीपीठ. तर उद्या त्या नदीजोड प्रकल्पाचं नाही का टेंडर ओपनिंग होणार आहे. तर एकंदरीतच महाराष्ट्रातील सर्व जनतेचे, विशेष करून जे विदर्भाच्या ह्या लाभार्थी क्षेत्राचं प्रतिनिधित्व करतात त्या सर्व शेतकरी बंधूंचं मी आपल्या चॅनलतर्फे हार्दिक अभिनंदन करतो. तसेच लाईफस्टाईल ओपी सांगोला भागातले आहेत तर त्यांना देखील मागं इकडं ह्या भागातून शेतीसाठी का पिण्यासाठी लक्षात नाही माझ्या, पण त्यांना देखील पाणी मिळालेलं आहे, तर त्या भागाचं देखील अभिनंदन. एकंदरीतच काय आहे की आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला शाश्वत विकासाची कास धरायची आहे. लक्षात आलं का? प्रत्यक्षात जे पशुधन पालक आहेत त्यांना कास म्हणजे माहिती आहे की कामधेनू जिथून एक अन्न पूर्ण ब्रह्म म्हणतात आणि अशा पूर्ण ब्रह्मामध्ये संपूर्ण अन्न म्हणून दुधाची गणना केली जाते. तर अशी ती नाही का मानवजातीला वरदान ठरलेली जी आपली देशी गाय आहे किंवा ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की 33 कोटी देव वास्तव्य करतात, तर एकंदरीत तिचं आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व तेवढं जास्त आहे त्या आशयाने. तर एकंदरीतच आपल्या ह्या मातृभूमीच्या विकास आणि प्रगतीमध्ये.